जबरदस्त स्पर्धा, शिस्तबद्ध स्पर्धा.
अतिशय शिस्तबद्ध मैदान चालू आहे, खरोखर कौतुक करायला हवं.
आणि तसं म्हटलं तर निसर्गाचं सुद्धा कौतुक आहे. ओरिजिनल बाल्कनी, चांगल्या प्रकारचं मैदान साहेब या ठिकाणी, बुवा या ठिकाणी तयार आहे. आपलं सुद्धा कौतुक आहे, कारण मैदान निवडताना सुद्धा एक चांगलं डोकं वापरावं लागतं.
बाबल्या चिलू सुट्टीला आलाय, एका बाजूला रामू हुमणे आलाय, दोन नामांकित सुट्टी मेकर आहेत. हा उजवा बैल जर सांगतो तुम्हाला शिगवण जर लागला ना तर वाऱ्याला पण मागं काढेल असा बैल आहे. फक्त तो सरळ लागायला पाहिजे बस. आणि या मैदानावरचा ह्याच ह्याच चोंड्यातला भात पिकवतो, इथं आजूबाजूचा सगळा गवत तोच खात असतो रोज. आज बघूया इथं काय करतोय तो आता.
हा, बघूया आजूबाजूच्या गवताचा काय फायदा होतो काय. हा, आजूबाजूची शेती त्यांचीच आहे. भाई जबरदस्त, भाईची पावलं टिकायला पाहिजे मित्रांनो. या भाईचा
दुर्दैवाने जोडी फिरली नाही, जोडी मैदानाच्या बाहेर, जोडी पहा.
जर आपल्याला जोडी मोडता आली नाही, जर जोडी वळली नाही तर मात्र नुकसान होतंय. डायरेक्ट चरायला वरच्या पाटात गेला बघा, ज्या ठिकाणी पवार चरतो ना त्या ठिकाणी चरायला.
सुट्टी मेकर आहे तो. चला लवकर पुढची जोडी तयार. जोडी नंबर सदतीस केलमाई वाघजाई अजित वाघे निर्वाळ.
सावंत साहेब जरा वेळाधिकाऱ्यांच्या इथं माईक पोच करा.
वाघे तुमचा बकासूर तयार ठेवा वाघे.
आ झेंड्यात नको दादा, झेंड्यात नको. काय वासरं होती हो, भेकरा होती भेकरी. उठली सुरुवातीपासून जबरदस्त असं वाटलं होतं. अरे गारखन वळून आली असती ना तर नंबरात फिट होती दादा. पहिल्या झेंड्यात आली, वाटोळा झाला सगळं बघा काय.
चला पुढची जोडी द्या केलमाई वाघजाई अजितची खरी मदारी या बकासूरवर आहे शिगवण. बघूया आतापर्यंत रोहितने बऱ्याच जोड्या पळवलात, पण हा त्याचा लाडका बकासूर ज्याच्यावर तो दिवसातनं तीन तीन फेरे टाकत असतो. बघूया आता या मैदानात रोहित आणि त्याचा बकासूर काय करणार. बकासूर आताच वाकडा होतोय, सरळ कर त्याला. आदवडे तुमची टीव्ही चमकायला लागली कॅमेऱ्यात, मागं व्हा सुनील आदवडे. चला सोडा लोक, वेळ काढू नका रोहित, जास्त वेळ काढलास तर बैल कंटाळणार. बैलाला पण काय होतं काही समजत नाही. सराव करताना बैल सरळ उभं राहतात आणि स्पर्धेला आले की ते आपले उगाचच मुरडत मुरडत काय होतं हे समजत नाही. तो मुळशीचा बकासूर ज्यानं मोहिलला मोहिल शेट करून टाकलंय, हा निर्वाळचा बकासूर बघूया अजित वाघेला आता अजित शेट करतो का आजच्या मैदानात.
एमडी डॉक्टर बोलवायला लागला. रामू हुमणे एमडी आहे या बाबतीत. बघा कसं ओढतंय बैलाला. ए बकासूर बघा कसा पळतोय, अतिशय जबरदस्त वेगात सुटलाय तो बकासूर. या ठिकाणी रोहित गाडेकरची कमाल आणि बकासूरची धमाल. जागेवर कासरा वळला ना, बैलाला आवरला नाही. बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे. आला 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 आला. जबरदस्त, अतिशय सुंदर. टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या. रोहित गाडेकरची कमाल आहे, खरोखर कमाल. बावीस झिरो सात. जाऊ दे जोरात. बघूया गौऱ्या काय करणार.
झेंड्यात झेंड्यात
आज वेगळ्या बैलाबरोबर पळतोय सिद्धेश लाड, काय करतोय जोडी बाद. शेवटचा झेंडा चुकवणं गरजेचं होतं. ए बा सगळे पाडू नको. एक, दोन, तीन, चार, पाचव्याला घासून आला. पुढची जोडी घ्या.
ए तुफान धावणारी जोडी आहे. वा काय पिकअपनी सुटले जबरदस्त. जाऊ दे, चांगला स्पीड घ्यायचा, चांगला वेगवान गतिमान व्हायचंय. हो, आता मात्र मला वळव वळवायला विसरू नको.
जे लिंबू फिरतच नाही, लिंबू फिरतच नाही, तिथंच मुर्राटतो. बाबू शिकस्त करतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला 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 आला. सरळ येऊ दे, सरळ येऊ दे. लिंबू आणि बटरलची जोडी आहे. अतिशय सुंदर चांगला प्रयत्न बाबूकडून केला जातोय. बराच वेळ परतानावर गेला, नाही तर जोडी जोरात आली असती.
या ठिकाणी मित्रांनो तुरळचे
पस्तीस पॉईंट चव्वेचाळीस पस्तीस पॉईंट चव्वेचाळीस.
हा पस्तीस चव्वेचाळीस.
या.
हा हा पिकअप आहे रे, पिकअप आहे.
शिट्टी जोडी सुटली, अतिशय जबरदस्त वेगात गेले निवळीची जोडी. बघूया काय करणार या ठिकाणी.
फिरव फिरव उलटा नाही मी याला आज परत काय आणू नको इकडं.
गिअर अडकला, गिअर अडकला. गाडी बघा जशी गेली तशी परत आली. हा काहीतरी वेगळा चमत्कार आहे. ज्या गतीनं गेला त्याच्या डबल गतीनं परत त्याच मार्गाने आला. शाबास.
न्यायचं टेजवर तो काय तो काय पोरा काय करताय तो काय चेन लावला वाटतं.
पला पळ.
बटनाला
निस्ती चिकन आणि सुरुवातीला गोळ्या झाडायला लागले एक जोडी. खांबे आणि बोटके दोघांच्या पिस्तुलांना गोळ्या पडतात काय बघूया.
हा साहिल आणि तो हे सुमित.
भाईच्या हातात दिले, भाईची भाईगिरी पिस्तूल बरोबर चालणार काय? दोन्ही पिस्तूल एकत्र आले. हाय भाई पण शिकस्त करतोय. खांब्यांचा पिस्तूल उजवीकडे आहे का बोटक्यांचा डावीकडे आहे तो काही समजा नाही. दोन्ही पण काले काले आहेत. चुकून तयार ठेवा, घाटी जोड्या चुकून तयार ठेवा. शेवटची जोडी आहे, देवरून पण आलेली जोडी आहे.
हा पडला तो त्या डबक्यातच पडेल जोडी आली तर.
एवढ्या लांबना आलेत म्हणजे काहीतरी त्यांच्यामध्ये धमक असणार आहे. हेडफोन गॅसवर आहे. शेवटची जोडी काय होते बघूया. परत एकदा सिद्धेश लाड. जबरदस्त वेग लागलाय, जबरदस्त वेग लागलाय, पण झेंड्याकडे गेला. हेडफोनचा मालक खुश झाला.
अरे गावठी कमी आहे.
सुंदर असा गावठी गटाचा थरार या ठिकाणी संपन्न होतोय.
किरण दादा तीन नंबर.
चला घाटीवाले तयारीला लागा. दोन मिनिटात तुम्हाला गावठीचा निकाल देणार आहे.
पहिला तो.
जोडी पडते मित्रांनो, अप्रतिम धावणारी जोडी आहे. दोन्ही बैल देखणी आहे आणि त्याच्या जोरावरती आपण यजमान जोडीकडून जी अपेक्षा होती मित्रा, जोडी बाद करायची नाही. जबरदस्त जरा टाळ्या होऊ द्या मित्रांनो या जोडीसाठी. जर यजमान जोडी एवढ्या तेज भरारी होऊ शकते तर आगामी जोड्या कशा प्रकारे कौशल्य सज या ठिकाणी सादर. हो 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 येता येता जाकी पडतोय, हरकत नाहीये, पण बऱ्यापैकी पल्ला त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार केला, याचं कौतुक आहे. जरा हॅलो.